नमस्कार सर्वांना, हजर आहे तुमच्यासाठी पुन्हा एक महत्त्वाचा आणि उपयोगी असा व्हिडिओ घेऊन. आपल्या सर्वांच्याच घरामध्ये जुने पाने परकर असतातच आणि आपण गृहिणी त्या बऱ्याच वेळा असे जुने पाने परकर टाकून देतो. पण आजचा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्ही इथून पुढे कधीही जुने पाने परकर किंवा पेटीकोट तुम्ही कधीही टाकून देणार नाहीत. सर्वात आधी परकरचा उपयोग पाहणार आहोत. तर इथं जे काही आपल्या घरामध्ये उशा असतात, आपण डोक्याखाली उशी घेतो, त्या उशीला खोळ असते. पण जेव्हा जेव्हा तुम्ही केसांना तेल लावत असाल रात्री झोपण्यापूर्वी, तर अशा वेळी काय होतं, उशीची खोळ खराब होते. तर उशीची खोळ खराब होऊ नये म्हणून काय करायचं, जुना पाना परकर असेल ना तर परकर असा पसरून अंथरून घ्यायचा आहे आणि त्याच्या मधोमध उशी ठेवायची आहे. आणि व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे परकर जेवढा साईडला शिल्लक राहील ना तेवढा इथं कव्हर करून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने डोक्याखाली जर तुम्ही परकर सहित उशी घेतली तर उशीची खोळसुद्धा खराब होणार नाही. त्यानंतर उपयोग दुसरा पाहणार आहोत आपण जुन्या परकरचा. तर त्यासाठी इथं मी परकरचा जो काही नाडीचा भाग आहे तो एका ठिकाणी इथं गोळा करून घेतलेला आहे आणि सर्वात महत्त्वाचं परकर उलट्या बाजूने ओपन करून घेतला होता मी. आता त्यानंतर आपलं जे काही केसाचं रबर बँड असतं ना ते मी इथं मधोमध परकरच्या मधोमध इथं दोन वेढे देऊन घेतलेले आहे. आता त्यानंतर काय करायचं आहे की अशा पद्धतीने आणि परकर आता सुईच्या बाजूने ओपन करून घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही मिक्सर असतं त्या मिक्सरवरती भरपूर अशी धूळ जमा होते. तर हे मिक्सर खराब होऊ नये, यावरती धूळ जमा होऊ नये यासाठी काय करायचं आहे की इथं परकर अशा पद्धतीने तुम्ही झाकण म्हणून एक कवर म्हणून नक्कीच मिक्सरवरती टाकू शकता. किंवा जर तुम्हाला वाटत असेल की कपडा खूपच जास्त आहे तर तुम्ही मशीनवरती परकर थोडासा कट करून घेऊ शकता. अशा पद्धतीने खूप छान अशी आयडिया आहे. त्यानंतर जुन्या परकरचा तिसरा उपयोग पाहणार आहोत. त्यासाठी पुन्हा एकदा मी इथं परकरची जी काही नाडीची बाजू असते, भाग आहे, ती इथं एका ठिकाणी मी अशी नाडी गोळा करून घेतली, गाठ बांधून घेतलेली आहे. आणि त्यानंतर पुन्हा एकदा काय करायचं की जे काही रबर बँड आहे ना ते रबर बँड पुन्हा एकदा इथं दोन ते तीन वेढे देऊन घ्यायचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला इथे कुठेही बांगडी वगैरे लावल्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने बघा खूप सुंदर असा उपयोग मी दाखवणार आहे. तर आता पुन्हा एकदा काय करायचं, परकर सुईच्या बाजूने इथं ओपन करून घ्यायचा आहे. आपल्या घरामध्ये जे काही जुने पाने बेडशीट असते जे आपण वापरत नाही किंवा थंडीमधील हलके ब्लँकेट असतील ते सुद्धा कपाटामध्ये ठेवायला जागा पुरत नाही. अशा वेळी काय करायचे, तर मी इथं एक जुनं बेडशीट घेतलेलं आहे आणि एक हलकं असं ब्लँकेट घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर मी हे दोन्हीही एकत्र इथं घडी करून घेणार आहे. तर पण इथं सर्वात आधी घडी कशी करायची, ब्लँकेटची ना दोन पदरी घडी अगदी व्यवस्थित अशी मी इथं करून घेतलेली आहे. आणि जुनं जे बेडशीट आहे ते अगदी ह्या ब्लँकेटच्या मधोमध मी असं टाकून घेणार आहे. बघू शकता तुम्ही इथं मी बेडवरती असं दोन पदरी ब्लँकेटची घडी करून घेतली, त्यावरती बेडशीट ठेवून घेतलं. आता ना ह्या करायच्या दोघांची एकत्र अशी वळकुटी करून घ्यायची आहे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे गोल गोल अशी. आणि मग ह्या पद्धतीने जर गोल वेढा घेतला ना तर खूप छान असा वेढा तयार होतो अशा पद्धतीने. आता काय करायचं आहे, हाताने तुम्ही इथं गोल असा वेढा देऊन घ्यायचा आहे किंवा खाली ठेवून सुद्धा अशा पद्धतीने व्हिडिओ व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा स पद्धतीने सुद्धा तुम्ही वेढा देऊ शकता. तर इथं बघू शकता मी हाताचाच उपयोग केलेला आहे आणि पटकन असा वेढा देऊन घेतला आहे. उरलेला जो काही बेडशीटचा कोपरा किंवा शेवटचा टोक आहे ते असं खोचून द्यायचं आहे. आपला जो काही परकर आहे ना तर तो परकर बघू शकता इथं सोयीच्या बाजूने मी ओपन करून घेतलाय. नाडीचा जो काही भाग आहे ना तो इथं एका बाजूने म्हणजे खालच्या बाजूने मी ठेवलेला आहे बघा, आणि जो काही परकरच्या बॉर्डरचा भाग आहे तो माझ्या साईडने मी ठेवलेला आहे बघा. इथं कुठेही पिन लावण्याची गरज नाही किंवा बांगडी लावण्याची गरज नाही. तर अशा पद्धतीने बघा परकरचा जो काही काटाचा भाग आहे तो भाग मी इथं व्यवस्थित असा मधोमध इथं खोचून देणार आहे आणि छान अशी याच्या प्लेट पाडणार आहे. बघू शकता डिझाईन देखील तयार होते, कुठेही बांगडी पिन लावण्याची गरज नाही, सुई धाग्याने शिवण्याची गरज नाही. खूप छान असा उपयोग होतो या हलक्या ब्लँकेटचा आणि जुन्या पाण्या बेडशीटचा. तर अशा पद्धतीने बघा एक सुंदर असे, आणि ही घडी निघत सुद्धा नाही अशा पद्धतीने बघा तर सुंदर असा पिलो तयार झालेला आहे. घरामध्ये जर तुमच्या सोफा सेट असेल किंवा बेड असेल, बेडवरती ठेवण्यासाठी सुंदर असा डेकोरेशन म्हणून इथं तुम्ही असा हा जुन्या परकरचा वापर करून नक्कीच छान असा हा पिलो बनवू शकता. दुसा दिसायला खूप आकर्षक आहे, अट्रॅक्टिव्ह आहे आणि लक्ष वेधून घेतो. खूप सुंदर अशी याला घड्या देखील छान अशा तयार झालेला आहे. तुम्ही अजून सुद्धा ह्याच्यामध्ये थोडासा बदल करू शकता. त्यानंतर उपयोग पाहणार आहोत तो म्हणजे चौथा. घरामध्ये इथं माझा लाकडी टेबल आहे आणि ह्या टेबलवरती झाकण म्हणून किंवा एक कवर म्हणून काही माझ्याकडे सध्या नाही आहे. तर जे काही जुना परकर आहे ना, जुना परकर मी इथं थोडासा प्रेस करून घेतलेला आहे, म्हणजेच मी याला थोडीशी इस्त्री मारून घेतलेली आहे. म्हणजे याला घड्या वगैरे पडल्या असतील तर ते व्यवस्थित असे प्लेन होतील, घड्या देखील जास्त वाटणार नाही अशा पद्धतीने. किंवा तुम्ही थोडासा चांगला परकर घेतला तरीही चालेल. तर बघू शकता इथं मी लाकडी टेबलवरती असा परकर टाकून दिलेला आहे. जेवताना जर तुम्ही लाकडी टेबलचा वापर करत असाल तर अन्न खाली सांडतं म्हणून तुम्ही नक्कीच अशा पद्धतीने परकर ह्यावरती टाकू शकता. किंवा जर तुम्हाला एखादं टेबलावरती टाकण्यासाठी कवर किंवा कपडा नसेल तर अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही जुन्या जुन्या परकरचा ह्या नक्कीच उपयोग करू शकता. किंवा ह्याच्यावरती एक सुंदर अशी डेकोरेटिव्ह वस्तू किंवा एखादी झाड म्हणा, काही पण शोचे झाड, मनी प्लांट वगैरे तुम्ही काहीही ठेवू शकता, छान दिसेल आणि टेबल झाकण्यासाठी एक कवर सुद्धा होऊन जाईल. अशा पद्धतीने बघू शकता तुम्ही जुन्या प्रकारचा असाही उपयोग होऊ शकतो. किंवा ही माझी आयडिया तुम्हाला कशी वाटली नक्कीच सांगायला विसरू नका. त्यानंतर पुढचा उपयोग पाहणार आहोत. थंडीमध्ये जे काही आपण रग ब्लँकेट वापरतो ना, तर ह्यांना कपाटामध्ये ठेवण्यासाठी किंवा सेपरेट जरी ठेवण्यासाठी भरपूर अशी जागा लागते. पण त्याचबरोबर ना यांचे जर कवर आणायला जर दुकानामध्ये गेलो ना, प्लास्टिकचे कवर असो किंवा कसं असो, पण हे कवर खूप महाग असतात. ते जर तुम्हाला परवडत नसतील तर तुम्ही जुन्या परकरचा असा उपयोग नक्कीच करू शकता. नाडीच्या भागाने इथं गाठ बांधून घ्यायची आहे, ती बाजू बंद करून घ्यायची पेटीकोटची आणि त्यानंतर पेटीकोटमध्ये असा हा ब्लँकेट किंवा कंबल किंवा हा रग तुम्ही ठेवू शकता. आणि त्यानंतर जर थोडासा भाग शिल्लक राहिला पेटीकोटचा तर इथं तुम्ही हेअर बँड म्हणजेच रबर बँडसुद्धा लावू शकता अशा पद्धतीने. आता त्याचा वापर तुम्ही उशी म्हणून सुद्धा म्हणजे ह्या ब्लँकेटचा घेऊ शकता किंवा तुम्हाला ठेवून द्यायचा असेल तर तुम्ही ठेवून देऊ शकता किंवा बसण्यासाठी म्हणून सुद्धा असा हा उपयोग तुम्ही नक्कीच करू शकता. आणि कवरसुद्धा याला होऊन जाईल. जर तुम्हाला बाहेरचे कवर परवडत नसेल तर तुम्ही जुना जुन्या परकरचा असा हा पर्याय म्हणून वापर नक्कीच करू शकता किंवा जो काही थोडासा भाग शिल्लक राहिलेला आहे तो देखील अगदी मधोमध असा खोचून देऊ शकता. अशा पद्धतीने रबर बँड लावण्याची गरजसुद्धा नाही. अशा पद्धतीने सुद्धा परकरचा उपयोग करू शकता. त्यानंतर पुढचा उपयोग आपण पाहणार आहोत जुन्या परकरचा, तो म्हणजे जर घरामध्ये तुमच्याकडे अशी मोठी बॅग असेल किंवा पिशवी असेल, बघू शकता ही तर माझ्याकडे पिशवी आहे, तर अशा या पिशवीला या साईजचे कवर काही मिळत नाही. मग कवर नसेल मिळत तर अशा पद्धतीने तुम्ही जे काही आपल्या घरामध्ये जुना परकर आहे त्याचा उपयोग नक्कीच करू शकता. परकर आहे ना नाडीच्या बाजूने बंद करून घ्यायचा आहे, इथं एक गाठ मारून घ्यायची आणि त्यानंतर परकर ह्यावरती अशा बा पद्धतीने एक झाकण म्हणून असा किंवा कवर म्हणून असं टाकून द्यायचं आहे. रोजच्या झाडल्यामुळे खूप काही बॅगेवरती धूळ जमा होते, मग ही बॅग खराबसुद्धा होणार नाही, हिच्यावरती धूळसुद्धा बसणार नाही अशा पद्धतीने बघू शकता. आणि परकरसुद्धा एक जुन्या परकरचा उपयोगसुद्धा होईल, फायदासुद्धा होईल आणि तुम्हाला कवरसुद्धा आणण्याची गरज पडणार नाही. तर आजचे जेवढेही जुन्या परकरचे किंवा पेटीकोटचे उपयोग मी तुम्हाला जेवढे काही दाखवले यापैकी तुम्हाला कोणते उपयोग आवडले किंवा हे फायदे आवडले ते देखील मला सांगायला विसरू नका. व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचलाय ते देखील मला सांगायला विसरू नका आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडतात की नाही ते देखील मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून सांगायला विसरू नका. आणि असेच नवनवीन आणि फायद्याचे व्हिडिओज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन असते ना तिला ऑलवरती क्लिक करून ठेवा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत नक्कीच पोहोचतील.